Hello, good morning students. आज आपण बघा काय शिकणार आहोत. मला इंग्रजी येत नाही, लोक काय म्हणतील? पहा, म्हणजे काय? I don't speak English. I don't speak English, what will people say? बघा, मला इंग्रजी येत नाही. मित्रांनो, मला इंग्रजी येत नाही मग लोक काय म्हणतील म्हणून आपण घ्यायचं नाही. या जगामध्ये जवळपास सात हजारच्या वर भाषा बोलल्या जातात. डॉक्टर बी आर आंबेडकरांनी आपल्या भारताची घटना लिहिली आहे आणि त्यांना जवळपास नऊ भाषा अवगत होत्या. किती? नऊ. आपल्याला फक्त कसे माहिती का, इंग्रजी भाषा ही आपली मातृभाषा मराठी आहे, पण त्याचबरोबर आपल्याला इंग्रजी येणं फार महत्त्वाचं आहे. मग काय करते मित्रांनो, मला इंग्रजी येत नाही, लोक काय म्हणतील म्हणून भ्यायचं नाही, तर ते शिकायचे आहे. बघा, साधारण एक एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आपल्या घरामध्ये टी व्ही असो, फ्रीज असो, ते आपण जेव्हा घरी घेऊन येतो त्यावरती एक सूचना फलक असे असते, पूर्ण माहिती असते. मग ती माहिती कोणत्या भाषेत असते मित्रांनो? कशामध्ये असते? इंग्रजीमध्ये. म्हणून त्यासाठी आपल्याला इंग्रजी शिकायची. हे काय बर्डन म्हणून नाही शिकायची किंवा तुला बाळा इंग्रजी आलीच पाहिजे, तू ही इंग्रजी शिकच, असं बर्डन म्हणून नाही, तर आपल्याला या आधुनिक तंत्रज्ञानाच्या जीवनामध्ये इंग्रजी येणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून एक साधं उदाहरण घ्या उदाहरण घ्या. आपण चांगलं शिक्षण घेतलेलं आहे आणि गेल्यानंतर घेतल्यानंतर आपण जेव्हा इंटरव्ह्यूला जातो, इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर ते प्र तिथं बसलेले जे मोठे मोठे अधिकारी असतात ते आपल्याला इंग्रजीमध्ये प्रश्न विचारतात. मग इंग्रजीमध्ये प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला काय होतं, आपली घा घाबरगुंडी होती. माझा एक मित्र आहे, त्याचा भरपूर अभ्यास आहे, पण तो काय करतो, इंटरव्ह्यूला गेला की तो घाबरून जातो. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर घाबरून जायचं नाही. मग त्याला काय आलं पाहिजे, इंग्लिश अशी फ्लुएंटली आली पाहिजे, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे इंग्रजी त्याला बोलता आली पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, इंग्रजी येण्यासाठी आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. Practice makes man perfect. आता पहा, छोटे छोटे लहान लहान मुलं असतात, पण त्या मुलांना आपण मराठी भाषेत म्हणतो ना, आता लहान बाळ असताना एकदम नेमकंच बोलायला सुद्धा तो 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 बोलते, मग त्याला म्हणतो बा बाबा बाबा, मग ते म्हणते बाबा बाबा, मामा मामा, पापा पापा असं म्हणतो. म्हणजे पाणी असेल तर पापा म्हणजे पापा, म्हणजे असं छोटे छोटे आपण त्याला इंग्रजी शिकवत असतो. तसंच बाहेर देशामध्ये आहे ना, तसंच ते काय म्हणतात, वॉटर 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 असं म्हणतात, म्हणजे पाणी पाणी, अंकल अंकल, म्हणजे मम्मी मम्मी, डॅड डॅड. म्हणजे हे छोटे छोटे शब्द आपल्याला त्या मुलांना आपण लहानपणापासून शिकवत असतो. मग मित्रांनो बघा इकडं Confuse them with your silence. पहा, confuse them with your silence, shock them shock them with your result. म्हणजे काय करायचं मित्रांनो तुम्हाला? तुमच्या शांततेने त्यांना गोंधळात टाका. आपण शांत राहायचं आणि तुमच्या शांततेने त्यांना गोंधळात टाका आणि तुमच्या निकालांची त्यांना तुमच्या निकालांनी त्यांना धक्का द्या. म्हणजे तुम्ही असं असं इंग्रजी बोला, त्यांना धक्काच बसला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मित्रांनो, माझे जे सुरुवातीपासूनचे व्हिडिओ आहेत ना, बेसिकपासून, ए बी सी डीपासून, ज्या मुलांना काहीच येत नाही अशा मुलांसाठी माझी बेसिकपासूनचे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला बघायचे आहेत. बघितल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस कशी करणार सर? प्रॅक्टिस करत असताना छोटे छोटे वाक्य घ्या, शब्द घ्या आधी. I, me, he, she, it असे सो- छो- छो- छोटे छोटे शब्द घेऊन आपल्या मुलांना, आपल्या बालकांना प्रॅक्टिस करायचे आहे. I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel, watch full video, definitely hundred percent result तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, मग तुम्हाला काय करायचं आहे की एक छोटं पुस्तक घ्यायचं आहे. छोट्या पुस्तकामध्ये इंग्रजी बाराखडीचं पुस्तक आहे पहा, तिथून सुरुवात करा. त्या बाळाला, आपल्या बाळाला काय येतंय, काय येत नाही हे तपासा. ज्या लेवलला जो मुलगा असेल ना, समजा एकदम छोटा मुलगा आहे, त्या मुलाला एबीसी पासून सुरुवात करा आणि त्याला वाक्य, शब्द आधी पाठ करा आणि नंतर वाक्य बनवायला सांगा. समजा I am brilliant असं म्हणा, ते हुशार झाले. I am brilliant, आरशापुढे उभे करायचं. म्हणत बरं, रोजचे कमीत कमी दहा मिनिटं. किती मिनिटं? फक्त दहा मिनिटं तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. ते समजा लोक काय म्हणतील, सर माझं आता कसं, माझा एक मित्र आहे, तो म्हणतो, सर मी बोलण्याचा प्रयत्न करतो हो, पण चुकतंय ना, म्हणून मी भीतो. जगाला भ्यायचं नसतंय, जग आपल्याला भ्यायला पाहिजे. पहा, आपण इंग्रजी बरोबर फास्ट, एकदम फास्ट. अरे मग अरे काय इंग्रजी बोलतो पोरगं ते. म्हणजे जगाला आपल्याला भ्यायचं नाही, तर आपल्याला जग आपल्याला अं, जगाला भ्यायचं नाही तर आपल्याला जगाला भेव भिऊ घालायचं. म्हणजे पहा, आपला कॉन्फिडन्स अशा टोकाचा पाहिजे, उंच आपला कॉन्फिडन्स, एवढा आत्मविश्वास पाहिजे मित्रांनो, की आत्मविश्वासाने बोलण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही आत्मविश्वासाने बोलणार नाहीत, तुम्ही भिसाल ना, sir what can I do now, what can I do now? बेटा, तुला हा फक्त व्हिडिओ बघायचा. व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला जे मेन मेन पॉईंट्स आहेत ना, वाक्याची रचना असो किंवा बेसिकपासूनचे शब्द असो किंवा वाक्य असो, त्याच्या ट्रिक्स दिल्या आहेत मी. बऱ्याच व्हिडिओ आहेत पहा, माझ्या जवळपास चार पाचशे व्हिडिओ झाले पहा. चार पाचशे व्हिडिओ झाल्याच्या नंतर बरेच मुलं मला सांगतात, सर मला आता इंग्रजी आली सर. बरेच अं, पालकांचे मला कमेंट येतात, सर आता मी माझ्या पहिलीच्या लेकराला इथपासून सुरुवात करते. माझे असे व्हिडिओ छोटे आहेत ना, छोटे छोटे व्हिडिओ आपल्या मुलांना दाखवत जा, ऐकू पहा. लहान मुलांना जास्त आता पहिली दुसरी मुलं त्यांना मोबाईल कळत नाही, पण पालकांचं हे कर्तव्य आहे. It is duty of parents. आपल्या मुलांना आम्ही जे काही महत्त्वाचे ट्रिक सांगतो ते तुम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही कसं आहे मुलांसाठी तुम्ही वेळ देणार नाहीत ना, तर त्या मुलाला काही नाही. मग एकदा कसं माहिती का, एक मातीचं गाडगं असतं ना, ते एकदम सुरुवातीला आपण बरोबर त्याला चिखल मळणार नाही आणि ते जर आपण ते गाडगं तयार करायला गेलो तर ते गाडगं काय होतं, फुटतं. उदाहरण दुसरं चपाती घ्या, चपातीचं पीठ असतं ना, आपण ते जर त्या बायानं बरोबर मळलं नाही, आदरवर असं कसं तरी पाणी टाकलं, असं कालवलं आणि चपाती करायला बसली, सब काय होईल मित्रांनो, चपाती फुटून जाईल ना, असे पूर्ण तिला भेगा पडतात, चिरा पडतात. म्हणून तसंच आपल्या लहान मुलांचं आहे ना, मी एवढं तुम्हाला पोट तिरकनं सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्या मुलांकडे तुम्ही लक्ष द्या. लहान मुलं आहेत ना, इथून त्याचं जर बेसिक पक्क नाही झालं, बघा इथून त्याचं जर बेसिक पक्क नाही झालं ना, तर तो पुढे जातो, चौथी पाच पाचवी सहावीच्या वर्गात गेला, मग त्याला इंग्रजी काय सर बोलतात काय समजत नाही. तसं आप जसं की उदाहरणार्थ सांगतो, एक एखादी बिल्डिंग असेल, त्या बिल्डिंगचा जर पायाच पक्का नाही आणि आपण गेलो दोन तीन मजले बांधायला लागलो, काय मित्रांनो ते बद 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 सगळे वरचे मजले खाली पडतील. म्हणून बेसिक म्हणजे बुडापासून एकदम पाया खद खोदत असताना जसं आपण बिल्डिंगमध्ये जोपर्यंत खडक लागत नाही तोपर्यंत आपण त्याला खोदत राहतो, तसंच आपल्या मुलांना बेसिकपासून जोपर्यंत येत नाही ना, एबीसीडी पासून बरं, एबीसीडी पासून त्याला कोणत्या अक्षराला काय म्हणायचं इथून सुरुवात आहे. इथून सुरुवात जर त्या मुलाला आली तर शंभर टक्के तुमचा विद्यार्थी सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you for watching. धन्यवाद.